नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाकडून दोन सराईत गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून दोन देसी बनावटीचे पिस्टल व दोन काडतुसे असा एकूण 56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गुन्हे दाखल होत असताना त्यामध्ये आरोपी देशी बनावटीचे पिस्टल कट्टे वापरत असल्याने त्याबाबत माननीय पोलीस आयुक्त साहेब पिंपरी चिंचवड यांनी पोलीस स्टेशनकडील तपास पथक, गुन्हे शाखेकडील पथक व युनिट यांना अशा गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने श्री बाळासाहेब कोपनर, सहाय्यक पोलीस आयुक्त, देहूरोड विभाग, पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली श्री कन्हैया थोरात, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तळेगाव दाभाडे, श्री प्रवीण कांबळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांनी अधिकारी व अंमलदार यांना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील अशा प्रकारे गुन्हे करणारे आरोपी, रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. दिनांक 6 जुलै 2025 रोजी तळेगाव दाभाडे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत घोरावडेश्वरच्या पायथ्यालगत दोन इसम आपल्या सोबत पिस्टल बाळगून बसले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तपास पथकातील अधिकारी व अंमलदार तात्काळ सदर ठिकाणी पोहोचून कौशल्यपूर्ण सापळा रचून त्या दोन इसमांना ताब्यात घेतले. त्यांनी दाखवलेल्या समय सूचकतेमुळे व कौशल्यामुळे संभावित गुन्हा घडण्याआधी आरोपीला ताब्यात घेण्यात त्यांना यश आले. आरोपीकडे कसून चौकशी केली असता दोघांपैकी एकाने त्याचे नाव प्रशांत शांताराम आंबेकर उर्फ पेहलवान, वय 26 वर्ष, राहणार देवले, तालुका मावळ, जिल्हा पुणे व दुसऱ्याने त्याचे नाव ओंकार बाळू भारती, वय 22 वर्ष, धंदा नोकरी, राहणार भवानीनगर, कासार आंबोली, प्रयोग इलेक्ट्रिकल कंपनी, तालुका मावळ, जिल्हा पुणे असे सांगितले. ते संशयित वाटल्याने त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे दोन देशी बनावटीचे पिस्टल व दोन काडतुसे बेकायदेशीर व विनापरवाना मिळून आले. तळेगाव दाभाडे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास केल्याने आरोपीकडून दोन देशी बनावटीचे पिस्टल व दोन काडतुसे अंदाजे किंमत 56,000 रुपये जप्त करण्यात आले आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब, पिंपरी चिंचवड, माननीय सह पोलीस आयुक्त शशिकांत महावर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, माननीय पोलीस सह आयुक्त श्री बाळासाहेब कोपनर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कन्हैया थोरात, पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कांबळे गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप कदम, पोलीस हवालदार संतोष जाधव, प्रशांत निळे, अजय सरजिने, प्रीतम सानप, आनंद मोहिते, सुधाकर केंद्रे, प्रकाश जाधव, किरण मदने, मंगेश लोखंडे, पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ 2 यांनी केली आहे.
पोलीस आयुक्तालयात मालाविरुद्धचे गुन्हे घडत असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री चोबे साहेब, त्यानंतर जॉईंट CP Shri Mahurkar साहेब आणि ॲडिशनल CP साहेब श्री सारंग आव्हाड साहेब यांनी आदेश दिले होते की सदर काही गुन्हेगार चेक करायचे, हिस्ट्री शीटर चेक करायचे, मालाविरुद्ध गुन्हे करणारे चेक करायचे. तसेच आमचे DCP Shri Gaikwad साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तळेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कन्हैया थोरात साहेब आणि त्यांच्या डीबी पथकातील, म्हणजे डीबी पथकातील श्री मोहारे PSI यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गोराडेश्वरच्या पायथ्याशी दोन इसम पिस्टल घेऊन येणार आहेत. ही त्यांना माहिती मिळाल्याबरोबर त्यांनी तात्काळ सापळा रचून त्या दोन जणांना ताब्यात घेतले आणि ते दोन जण ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडनं दोन पिस्टल जप्त केले आहेत. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर तात्काळ त्यांचं नाव त्यांना विचारलं असता त्यांनी एकाचं नाव सांगितलं प्रशांत शांताराम कालेकर आंबेकर उर्फ पहिलवान आणि दुसरा जो आहे तो ओंकार बाळू भारती. ह्या दोघांकडे दोन पिस्टल होते, ते पिस्टल जप्त केले आणि आमचे तपास पथक आता त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून आमचं तपास पथक पुढील तपास करत आहे. सदरची कारवाई ही आमचे मोहारे यांनी तात्काळ त्यांच्या बातमीदाराला साथ दिली आणि बातमीदाराच्या तात्काळ कारवाई केल्यामुळे आम्हाला ते मिळालेले आहेत. पुढील त्यांनी काय पिस्टलचा काय उपयोग करणार होते, कशासाठी आणले होते, हे आम्ही पुढच्या गुन्हा दाखल करून तपासात निष्पन्न करणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.